मोदेकोप शाळेचे शिक्षक जे एस गुरव यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा संपन्न. मोदेकोप, तालुका खानापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेचे सहशिक्षक व जिल्हा व राष्ट्रीय आदर्श शिक्षक ज्योतिबा यस गुरव यांचा सेवानिवृत्तीनिमित्त बुधवार दिनांक बारा रोजी सकाळी अकरा वाजता मोदेकोप शाळेच्या पटांगणावर निरोप व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परमपूज्य सुब्रमण्यम महास्वामीजी, नित्यानंद आश्रम, तालुका हल्लाळ यांच्या दिव्य सानिध्यात पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोदेकोप गावचे ज्येष्ठ नागरिक तुकाराम कुलम होते. व्यासपीठावर जिल्हा भाजपा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, भाजपा तालुका अध्यक्ष संजय कुबल, सेक्रेटरी गुंडू टोपिनकट्टी, चांगप्पा निलजकर, एस डी एम सी अध्यक्ष मीनाजी खराडे आदींच्यासह कार्यक्रमाला बी ई ओ राजश्री कुडची, समन्वय अधिकारी ए आर अंबगी, अक्षर दासोह अधिकारी महेश परीट व सत्कार मूर्ती जे एस गुरव सपत्नीक तसेच मुख्याध्यापिका मंगला पाटील, इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मुलीच्या ईशस्तवन व स्वागत गीताने झाली. प्रास्ताविक बी बी चापगावकर यांनी केले, तर उपस्थितांचे स्वागत के एच कौंदलकर यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती फोटो पूजन करण्यात आले. यावेळी सत्कार मूर्ती जे एस गुरव यांचा सपत्नीक शाळा, S D M C committee व शिक्षक वर्गाच्या वतीने फेटा, शाल व पुष्पहार भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याशिवाय रामगुरवाडी सी आर सी केंद्रातील विविध शाळांच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने तसेच मोदेकोप गावचे नागरिक, युवा कार्यकर्ते, आजी माजी विद्यार्थी, खानापूर तालुका प्राथमिक शाळा शिक्षक संघ, तालुका सरकारी नोकरवर्ग संघ आदींच्या वतीने शाल, पुष्पहार व भेटवस्तू देऊन सपत्नीक भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सत्कार मूर्तींच्या कार्याबद्दलची भाषणे झाली. सत्कार मूर्ती जे एस गुरव सत्काराला उत्तर देताना म्हणाले की, शिक्षकी सेवेत असताना माझ्या हातून अनेक विद्यार्थी शिकून उच्च शिक्षित होऊन उच्च पदावर कार्यरत आहेत, याचा मला अभिमान वाटतो. मोदेकोप शाळेत सेवानिवृत्तीच्या काळात सहशिक्षकांचे मोलाचे सहकार्य मला मिळाले. माझ्या सत्कार सोहळ्याला आपण उपस्थित राहून माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सदैव तुमचा ऋणी आहे. कार्यक्रमाला S D M C committee व शिक्षक वर्ग, गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के एच कौंदलकर व बी बी चापगावकर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका सौ मंगल पाटील यांनी मानले.